करोना काळापासून जमा खर्चाचं गणित बिघडल्यामुळे तसंच दायित्वाचा भार वाढल्यामुळे आर्थिक संकटाचा सामना करत असलेल्या ठाणे महापालिकेला राज्य शासनाकडून विविध कामांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. रंगरंगोटी, रस्ते, शौचालय, नाट्यगृह दुरुस्ती, रुग्णालय, आरोग्य केंद्र अशा विविध कामांसाठी कोट्यवधीचा निधी पालिकेला उपलब्ध झालेला असतानाच त्यापाठोपाठ आता आणखीन 165 कोटी रुपयांचा निधी ठाणे महापालिकेला देण्याचं राज्य शासनानं जाहीर केलं. ठाणे महापालिकेचं कोरोना काळापासून जमा खर्चाचं गणित बिघडलं आणि त्यातच दायित्वाचा भारही पालिकेवर वाढला. कोरोना काळानंतर पालिकेची उत्पन्न वसुली सुरू झाली, परंतु दायित्वाचा भार कमी करण्यावरही रक्कम खर्च होत होती. त्यामुळे तिजोरी रिकामी झाल्यानं पालिकेला विविध नागरी कामांसाठी निधी उपलब्ध नव्हता. दरम्यान याच काळात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी नगरविकास विभागाच्या माध्यमातून पालिकेला विविध कामांसाठी निधी देण्यास सुरुवात केली. राज्य सरकारनं पालिकेला 914 कोटी रुपयांचं भरीव विकास अनुदान दिलं होतं. रस्ते काँक्रिटीकरणासाठी 605 कोटी, रंगरंगोटी, गडकरी रंगायतनचं नूतनीकरण, कळवा रुग्णालयाचं नूतनीकरण, दिवा परिसरात रुग्णालय उभारण्याकरता आवश्यक असलेल्या भूसंपादनासाठी 58 कोटी रुपयांचा निधी, आरोग्य केंद्रासाठी निधी तसंच इतर नागरिक कामासाठी राज्य शासनानं पालिकेला आत्तापर्यंत निधी दिला आहे. यामुळे आर्थिक संकटात असलेल्या पालिकेला शहरातील नागरी कामं करणं शक्य झाल्याचं चित्र आहे. राज्य शासनाकडून निधी उपलब्ध होत असला तरी पालिकेच्या तिजोरीत इतर कामांसाठी पुरेसा निधीच उपलब्ध नव्हता. ठेकेदारांची देयकं थकली होती. त्यामुळे पालिकेनं केंद्र सरकारकडे पायाभूत विकास सुविधांच्या प्रोत्साहनपर अनुदान कर्ज योजनेतून 98 कोटींचं बिनव्याजी कर्ज घेतलं होतं. पालिकेची आर्थिक परिस्थितीही अद्यापही फारशी सुधारणा झालेली नाही. दरम्यान पालिकेनं काही नागरी विकास कामांसाठी निधी देण्याच्या मागणीचे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठवले होते. त्याला राज्य शासनानं मान्यता देत 165 कोटींचा निधी मंजूर केला आहे.